मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील बोगसगिरीला चाप लावण्यासाठी राज्य शासनाने ई-केवायसी अनिवार्य केली आहे. यासाठी सरकारने एक खास पोर्टल तयार केलं असून यावर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत पात्र महिलांची पडताळणी आणि प्रमाणीकरण करण्यासाठी ई-केवायसीच्या माध्यमातून आधार प्रमाणीकरण करण्यात येणार आहे. त्यामुळे लाडक्या बहिणींना आता ई-केवायसी करणं बंधनकारक असून यासाठी 2 महिन्यांची मुदत देण्यात आली आहे. त्यामुळे योजनेच्या लाभार्थी महिलांनी महिला व बालविकास विभागाद्वारे कार्यान्वित पोर्टलला भेट देऊन ई-केवायसी करून घ्यावी, असे आवाहन मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना AMRAVATI संनियंत्रण समितीचे अध्यक्ष आमदार सौ सुलभाताई संजय खोडके यांनी केलंय. राज्यातील महिलांच्या आर्थिक स्वातंत्र्यासाठी आणि त्यांच्या आरोग्य आणि पोषणामध्ये सुधारणा करण्यासाठी तसेच कुटुंबातील त्यांची निर्णायक भूमिका मजबूत करण्याच्या उद्देशाने महाराष्ट्र शासनाच्या वतीने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची प्रभावी अंमलबजावणी करण्यात येत आहे. या योजनेमध्ये पात्र लाभार्थी महिलांना दरमहा 1500 रुपये अर्थसहाय्य देय असून थेट लाभ हस्तांतरणाद्वारे आर्थिक लाभाची रक्कम आधार संलग्न बँक खात्यामध्ये जमा केली जाते. त्यामुळे या योजनेतील बोगसगिरीला चाप लावण्यासाठी तसेच योजनेच्या पारदर्शकतेला प्राधान्य देऊन शासनाच्या वतीने योजनेतील सर्वच महिलांना ई-केवायसी अनिवार्य करण्यात आली आहे. या संदर्भात राज्य शासनाच्या महिला व बालविकास विभागाने दिनांक 18 सप्टेंबर 2025 रोजी शासन निर्णय काढून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना अंतर्गत पात्र लाभार्थी महिलांची पडताळणी आणि प्रमाणीकरण करण्यासाठी ई-केवायसीच्या माध्यमातून आधार प्रमाणीकरण करण्यास मान्यता दिली आहे. यासाठी एक खास पोर्टल कार्यान्वित करण्यात आलं असून पोर्टलवर जाऊन आपली ई-केवायसी 2 महिन्याच्या आत पूर्ण करावी लागणार आहे. ज्या महिला ई-केवायसीची प्रक्रिया पूर्ण करतील त्यांनाच योजनेचा लाभ मिळणार आहे. त्यामुळे पात्र लाभार्थी महिलांनी ई-केवायसी करून घ्यावी, असे आवाहन मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना AMRAVATI संनियंत्रण समितीचे अध्यक्ष आमदार सौ सुलभाताई संजय खोडके यांनी केलंय. Bureau report, RCN news.